नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, अभिरूप मतदान Mock Poll काय असतं आणि ते कशा प्रकारे घ्यायचं याविषयी व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, अभिरूप मतदान Mock Poll काय आहे. Mock Poll हे मतदान सुरू होण्याच्या किमान दीड तास म्हणजे नव्वद मिनिटं अगोदर करायचं आहे आपल्याला, मतदान सुरू करण्याच्या आधी. अभिरूप मतदानवेळी किमान दोन उमेदवार यांचे प्रतिनिधी उपस्थित राहणं आवश्यक आहे. जर त्या उमेदवाराचे दोन प्रतिनिधी आल्यानंतर आपल्याला Mock Poll म्हणजे अभिरूप मतदान करायचं आहे. मतदान प्रतिनिधी उपस्थित न झाल्यास पंधरा मिनिटं वाट पाहू शकता आणि त्यानंतर आपण Mock Poll सुरू कर करू शकता. म्हणजे जर पंधरा मिनिटं वाट पाहून जरी मतदान प्रतिनिधी आले नाही तर आपण मॉकपोलला सुरुवात करायची आहे. Mock Poll करताना बी यूवर म्हणजे बॅलेट युनिटवरील व्ही व्ही पॅट हे मतदान कक्षात राहतील आणि जे सी ओ कंट्रोल युनिट हे मतदान अधिकारी शून्य तीन यांच्याकडे राहील, म्हणजे तीन नंबरच्या अधिकाऱ्याकडे राहील. एक मतदान अधिकारी मतदान प्रतिनिधीसोबत मतदान कक्षात उपस्थित राहील व बॅलेट युनिट व व्ही व्ही पॅटच्या मतदान प्रक्रियेवर लक्ष ठेवेल. तो मतदानाच्या नोंदी देखील ठेवेल. प्रत्येक उमेदवाराला नोटासह किमान एक मत नोंदवून मॉकपोलसाठी पन्नास मतदान होईल याची दक्षता घ्यावी. म्हणजे प्रत्येक उमेदवाराच्या समोरचं एक एक बटन आपल्याला असा प्रकार दाबायचा, त्यात नोटाचं बटनसुद्धा आले चालेल. असे एकूण आपल्याला पन्नास ब पन्नास मतदान होईल अशा प्रकारे आपल्याला ते बटन दाबायचे. मॉकपोलपूर्वी मतदान यंत्रामध्ये कोणते मतदान नाही याची सतत खा याची खात्री करावी व मतदान प्रतिनिधींना खात्री करून द्यावी. म्हणजे Mock Poll सुरू करण्याच्या आधी ते त्या मतदान कुठलंच मतदान झालेलं नाही किंवा व्ही व्ही पॅटच्या कुठल्या चिठ्ठ्या पडल्या नाही हे सर्व आपल्याला मतदान प्रतिनिधीला दाखवायचं आहे. मॉकपोलपूर्वी मतदान यंत्रामध्ये कोणते मतदान नाही याची खात्री करायची आहे. त्याच्यासाठी गरज पडल्यास क्लिअर बटन दाबायचं आपल्याला. क्लिअर बटन दाबल्यानंतर त्याच्यामध्ये काहीच राहत नाही, सर्व क्लिअर होऊन जाते. क्लिअर बटन दाबल्यावर इनव्हॅलिड असा स संदेश आल्यास, जर क्लिअर बटन दाबल्यानंतर इनव्हॅलिड असं जर ऑप्शन आलं त्याच्यावर, तर आपल्याला क्लोज रिझल्ट क्लिअर ही प्रक्रिया आपल्याला करावी लागेल, म्हणजे सी आर सी करावी लागेल. व्ही पॅट ड्रॉप बॉक्समधून कोणती चिठ्ठी नसल्याची उपस्थितांना खात्री करून द्यायची आपल्याला. मतदान अधिकारी तीन यांनी कंट्रोल युनिटवरील बॅलेट बटन दाबून मतदान कक्षात उपस्थित मतदान अधिकारी, उमेदवार प्रतिनिधी यांना मत नोंदवण्यास ज्या उमेदवारांना मत दिले त्यानुसार व्ही पॅटमध्ये डिस्प्ले व्ही पॅटमध्ये डि डिस्प्ले दिसत असल्याची खात्री करून द्यावी. म्हणजे बा बटन समजा समजा ई एक्स उमेदवार आहे, त्याच्या त्याचं त्याची निशाणी आहे, समजा काहीतरी सिम सिम्बॉल आहे, तर त्या एक्सला मतदान केल्यानंतर त्या त्याचा जो सिम्बॉल आहे त्या सिम्बॉलची व्ही पॅटमध्ये चिठ्ठी पडली की नाही हे त्याला प्रतिनिधीने पाहायचं आहे.
अशा अभिरूप मतदानावर नंतर क्लोज बटन दाबावे, नंतर रिझल्ट बटन दाबावे. Mock Poll नंतर आपल्याला टोटल पन्नास वोटिंग करायचं आहे, पन्नास मतदान करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला क्लोज बटन दाबायचं आहे आणि रिझल्ट पाहायचा किंवा रिझल्ट पाहिल्यानंतर आपल्याला पन्नास त्याच्यामध्ये वोटिंग दिसलं पाहिजे. व्ही व्ही पॅटच्या ड्रॉ बॉक्समध्ये पडलेल्या पेपर स्लिप उमेदवार निहाय मोजून तो निकाल कंट्रोल युनिटवर सादर झालेल्या निकालाशी अनुरूप टॅली असल्याबाबतची खात्री करून घ्यावी. म्हणजे बा समजा एकूण एकूण मतदान झालेल्या पन्नास आणि व्ही व्ही पॅटच्या चिठ्ठ्यासुद्धा पन्नास आहेत आणि जे समजा एखाद्या एक्स उमेदवाराला जेवढे मतं आहेत तेवढ्याच त्याच्या चिठ्ठ्या आहेत की नाही हे सगळं आपल्याला क्लिअर करून घ्यायचं आहे. त्यानंतर क्लिअर बटन दाबून सर्व डाटा आपल्याला पुसून टाकायचा आहे, म्हणजे क्लिअर करून मशीन आपल्याला क्लिअर करायची आहे. व्ही व्ही पॅटच्या ड्रॉप बॉक्समधील स्लिपच्या मागे Mock Poll स्लिप असा शिक्का मारायचा आहे आणि तो विविध पद्धतीने तो स्लिप तो आपल्याला सील करून ठेवण्यात यायचा आहे. व्ही व्ही पॅटच्या ड्रॉप बॉक्सचा ॲड्रेस टॅग लावून सील करायचा आहे. त्यानंतर मतदान केंद्राध्यक्षाने जोडपत्र भा पाच भाग एकमध्ये अभिरूप मतदान प्रमाणपत्र द्यायचं आहे. सर्व प्रकारचे सील अभिरूप मतदान प्रमाणपत्र उपस्थित मतदान प्रतिनिधी स्वाक्षरी करायची आहे. त्यानंतर त्या अभिरूप मतदानानंतर त्या मॉक Mock Poll केल्यानंतर ज्या चिठ्ठ्या राहतील त्या व्ही व्ही पॅटमधल्या त्याचं काय करायचं बघा. तर व्ही व्ही पॅटमधील स्वयंचलित आधी तर व्ही व्ही पॅट चालू केल्यानंतर मशीन चालू केल्यानंतर आपल्या सात चिठ्ठ्या आधीच पडतील त्याच्यामध्ये आणि त्यानंतर आपल्याला पन्नास वोटिंग करायचं म्हणजे एकूण झालं सत्तावन्न चिठ्ठ्या. तर त्या सत्तावन्न स्लिप आपल्याला काळ्या रंगाच्या लिफाफ्यामध्ये ठेवून सदर लिफाफ्यावर मतदान केंद्राध्यक्ष उपस्थित प्रतिनिधी स्वाक्षरी घेऊन सदर लिफाफा मोहरबंद करायचा आहे. लिफाफा पुरवण्यात आलेल्या प्लास्टिक बॉक्समध्ये ठेवून त्यावर गुलाबी पेपर सील लावून मोहरबंद करायचा आहे. मतदान केंद्राध्यक्ष उपस्थित प्रतिनिधी यांनी कागदी मोहरवर स्वाक्षरी करावयाची. मतदान केंद्राचा क्रमांक व नाव, लोकसभा मतदारसंघाचा क्रमांक, नाव, मतदानाची तारीख याचा तपशील प्लास्टिक बॉक्सवर नमूद करायचा आहे. सदर बॉक्स मतदान साहित्यासोबत संकलन केंद्रावर जमा करण्यात यावा. त्यानंतर आपल्याला त्यासोबत अभिरूप मतदानचं Mock Poll प्रमाणपत्र आपल्याला द्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे अभिरूप मतदान म्हणजे Mock Poll आपल्याला करायचं आहे. बघा, तुम्हाला समजलं असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.